आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
आलेलो आहे. तर आज
शबाश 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 शबाश
वाढदिवसानिमित्त आज खूप ठिकाणी सजलेलं आहे.
शबाश. वाहेगुरु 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 वाहेगुरु.
मित्रांनो,
शबाश शबाश शबाश
किरण गोविंदनगर पळशी, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष नाना बंडगर, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
शबाश
सहासष्ट नंबरच्या कुस्तीला प्रारंभ या ठिकाणी होतोय. पैलवान कार्तिक कुतवाळ सेरवाडी आणि पैलवान त्रिनेश चौधरी
खूप सुंदर असं मैदान बारामती.
मान्यवरांच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय.
शबाश. हलगी बंद.
पंचेचाळीस नंबर पैलवान प्रज्वल शिंदे बारामती हात वर करा, विरुद्ध पैलवान अभिमन्यू मदने उपळावे. ही कुस्ती प्रगतशील द्राक्ष बागायतदार सुभाषजी शिंदे यांच्या शुभ हस्ते सुरू होते. पंचेचाळीस नंबरची कुस्ती प्रगतशील बागायतदार सुभाष द्राक्ष बागायतदार सुभाष शिंदे
मित्रांनो, आज आपण बारामती येथे माननीय श्री शरदचंद्र
बोरीगाव यांच्या शुभ हस्ते प्रारंभ होतोय.
आंतरराष्ट्रीय निकाली जंगी कुस्ती मैदान
पंचामध्ये फेरबदल होतोय. असोचे साबळे वसतात.
आयोजित केलेलं आहे. खूप सुंदर मैदान आहे मित्रांनो.
हनुमंत पवार गाजर, गोपाळ वाबळे मेजर शेटफळगडे वस्ताद पंच म्हणून या. राम घोरपडे सोमेश्वर आणि राजेंद्र गावडे भवानीनगर या पंचाला न्यायदान करण्याची जबाबदारी आलेली आहे.
फोटोग्राफर
त्यांना विनंती आहे, त्यांनी वरती या, आतील पंचाला विश्रांती द्या.
पंचेचाळीस पंच
तुम्हाला पंच म्हणून न्यायदान करण्याची संधी प्राप्त होते.
पंचेचाळीस नंबरची कुस्ती श्रीनिवास बापू यांचे वर्गमित्र द्राक्ष बागायतदार सुभाष शिंदे यांच्या हस्ते मैदानामध्ये सुरू झालेले आहे.
आतील पंचाला विश्रांती द्यायची आहे. नवीन पंच पुकार दिलेला तुमच्यापर्यंत आवाज पोचला असेल तर ताबडतोब आतमध्ये या.
चार जानेवारी आपल्याला दिसतं माझ्या पाठीमागे जे बॅकग्राऊंड
प्रत्येकाला सन्मान देणारा ही कुस्ती मैदान आहे.
असणारे जाणता राजा म्हणून प्रसिद्ध असणारे माननीय
दुहेरी पट लाल रांगेचा पैलवान कब्जा घेतोय.
त्यांच्या आज चौऱ्याऐंशी आज आपल्याला आंतरराष्ट्रीय निकाली कुस्त्यांचे जंगी जंगी मैदान आपल्याला या ठिकाणी आज पाहायला बघूया, मैदान बरोबर दोन वाजता चालू झालेलं आहे आणि आता
एकशे ब्याण्णव देशामध्ये लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. घर बसल्या अनेक माता भगिनी माई माऊली ज्यांच्या घरामध्ये असे पैलवान आहेत, या इलेक्ट्रिकल मीडियाचा जमाना आहे, त्यामध्ये घर बसल्या प्रत्येकाला या कुस्तीचा आनंद मिळतोय.
आहेत आणि आहेत. बघूया आपण या कुस्त्यांचं जंगी मैदान कशा रीतीने आपल्याला
क्रमांक नंबर सांगा भाऊ. पंच. कुस्त्यांचं महाराष्ट्रभर लाईव्ह प्रक्षेपण आहे. अख्ख्या महाराष्ट्राला या कुस्त्या दिसत आहेत, पाहत आहेत. लाईव्ह प्रक्षेपणाला अडथळा होईल असं कृपया कोणी उभे राहू नका अशी विनंती आहे. फिरते राहा.
यापेक्षा पाचपट प्रेक्षक संध्याकाळी सहाला इथे येणार आहे. मुंगी शिरायला जागा उरणार नाही. फार मोठं मैदान आहे म्हणून एकला मैदान सुरू केलंय. मैदान साडेतीन चार ला सुरू होतं. विविध ठिकाण महाराष्ट्रात एकमेव मैदान आहे. एक वाजता मैदान सुरू केलंय का? प्रत्येक पैलवानची काळजी घेणारं आयोजन आणि नियोजन करणारी कमिटी आहे. त्यामुळं सुंदर धाक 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 शेरेवाडीचा पैलवान खडखडीत कुस्तीमध्ये विजय झालेला.
चला, एक नंबर पासून पंचवीस नंबर पर्यंत सर्व पैलवान कुस्त्या राहिलेल्या आहेत आपल्या.
पासष्ट नंबरची कुस्ती लागते. पैलवान प्रतीक तिडके शेरेवाडी हाय का?
पालखी बदलायची
हा. आणि पैलवान रोहित भापकर, फोन करा.
दोन
रोहित भापकर आणि प्रतीक तिडके पासष्ट नंबरची कुस्ती आखाड्यामध्ये प्रारंभ होते.
पहाट होऊन जाते, यंदा ते सकाळ होत.
आणि मान्यवर पाहुणे म्हणून गजाननजी कदम साहेब आपल्याला विनंती आहे, आपके शुभ अवसर पर ये कुस्ती लगा दी जाती है. चलिए अंदर.
काय कसं ते
पासष्ट नंबरची कुस्ती.
पैलवान शबाश शबाश.
नाही.
त्या हलगीवाल्याला लय करंट आहे. कुठल्या गिरणीचे पीठ खातील त्यांनाच माहिती. अजून त्यांचा वस्ताद उठला नाही. वस्ताद बसल्या तिथं. शबाश. कोल्हापूर कुस्ती पंढरी कुस्ती पंढरी कोल्हापूरला बनवलं राजर्षी शाहू महाराजांनी. त्यानंतर या महाराष्ट्रात जर लोकाश्रय कोणी सर्वाधिक काळ कुस्तीला दिला असेल तर पद्मविभूषण लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब.
मैदानामध्ये याची पैलवान कुस्ती.
राजर्षी शाहू महाराजांचा जन्म झाला कागलच्या घाटगे घराण्यामध्ये आणि कोल्हापूरच्या राजगादी होती दत्तक जाण्याचा योग आला. अठराशे चौऱ्याहत्तरचा जन्म, अठराशे चौऱ्याण्णव ला राजगादी होती बसले आणि अठराशे पंच्याण्णव ला जीवनात पहिलं काम कोणतं केलं तर कोल्हापूरमध्ये मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि मोतीबाग तालमीच्या स्थापनेनंतर प्रवेशद्वार तयार केला आणि प्रवेशद्वारावरती एक सुंदर असं प्रेरणादायी वाक्य लिहिलं गेलं, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. पहिली संपत्ती शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती पुत्र संतती आणि तिसरी संपत्ती धनसंपत्ती. धनसंपत्तीला तिसरा क्रमांक दिला गेला. बोला.
अठ्ठावीस नंबर पैलवान अभिजित बंडगर बारामती हातवर का विरुद्ध पैलवान ओम वाघमोडे भवानीनगर. ही कुस्तीला प्रारंभ छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन दत्तात्रय देवकाते पाटील यांच्या शुभ हस्ते होते सुरू. त्यांच्याबरोबर ठोंबऱ्यांना धोंडीबांना ठोंब धोंडीबांना ठोंबरे आपणही मैदानामध्ये यायचं आहे. जा वस्ताद जाधव पाहुणे आपणही मैदानामध्ये यायचं आहे.
शबाश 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 शबाश. वाहेगुरु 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 वाहेगुरु. शबाश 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 शबाश. शबाश.
तर मित्रांनो, खूप सुंदर असं आज आपल्या बारामती
गोपाळ वाबळे शेटफळगडे
मैदान आहे.
पोलीस सब
वसात आपली पंच म्हणून न्यायदान करण्यासाठी नियुक्ती झालेली आहे.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम, जय आज आपण बारामती येथे आज कुस्ती मैदानावरती लाईव्ह आलेलो आहोत.
मैदानामध्ये पोलीस इन्स्पेक्टर सन्मान्य भोसले साहेब यांचे मैदानामध्ये आगमन झालेलं आहे.
हो हो, इन्स्पेक्टर साहेब माप बघाय कसले आले, यांच्या तब्येती बघा की.
आपल्या मना स्वागत करत आहे.
सात नंबरची कुस्ती वंश गायकवाड बारामती वा आणि पैलवान शिवाजी शेंडगे भवानीनगर.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हलवून टच भरलेली साखरेची दोन पोती आणि कुस्ती
या कुस्ती कुस्तीला प्रारंभ या ठिकाणी पोलीस सब इन्स्पेक्टर भोसले साहेब
साबळे
आणि ठोंबरे नाना यांच्या हस्ते त्या कुस्तीला प्रारंभ होतोय.
खुर्ची घे. तिकडं आहे. आहे असू दे, घेऊन ये, घेऊन.
कवळी बिलवी पोर आहेत. पैलवानकीचा बांधा लावलेली नाव आहे ती वंश गायकवाड बारामतीचा. हात वरती वंश, वंश गायकवाड जरा हात वरती करी बाळा परत एकदा. हा शबास. बघूया लंगोट्यामध्ये आलेला आणि शिवाजी शेंडगे भवानीनगरचा. काय कुस्त्या जोडणार आणि कुस्ती जोडली हो. नाकसारखी, मांड्यासारख्या, कलर सारखा, फक्त लांगेचा कलरच वेगळा. कुस्तीला प्रारंभ होतोय. वंश आणि शिवाजी शेंडगे.
अरे असंच आहे.
बारा बारा एकोणीसशे चाळीस या महाराष्ट्रामध्ये एक सूर्य उगवला. या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातीला न्याय देणारा देव माणूस जन्माला आला. आणि काटेवाडी गाव, या गावामध्ये मातोश्री शारदाबाईंच्या पोटी एक रत्न जन्माला आला, शरदचंद्रजी पवार. या महाराष्ट्राचा जाणता राजा, ज्यांच्यामुळं कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, कृषी, सामाजिक, औद्योगिक विविध क्षेत्राला चालना मिळाली. चार वेळा मुख्यमंत्री होण्याचा बहुमान रेकॉर्ड आहे महाराष्ट्रामध्ये. देशाचे संरक्षण मंत्री, देशाचे कृषी मंत्री आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे गेली चाळीस वर्ष अध्यक्ष. या महाराष्ट्राच्या ज्या तालमी आहेत, या महाराष्ट्राचे जे पैलवान आहेत त्यांचे तारणहार आणि त्यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा साजरा केला जातो आहे.
हॅलो, एक ते एकतीस पर्यंत च्या कुस्त्या राहिलेल्या आहेत. परत कुस्त्या आपल्या होणार नाहीत, वेळ कमी आहे आपल्याला. पण लहान मोठ्या एकशे चाळीस कुस्त्या जोडलेल्या होत्या, त्यापैकी सव्वाशे कुस्त्या या आतापर्यंत होत आलेल्या आहेत. ज्यांच्या राहिलेल्या कुस्त्या आहेत त्यांनी ताबडतोब मैदानामध्ये यायचं आहे.
पैलवान धीरज पवार वाणेवाडी विरुद्ध पैलवान सौरभ पिंगळे मगरवाडी. सार्थक शिंदे बारामती विरुद्ध अक्षय फडतरे आस.
भवानीनगरचा अटमबाम विजय झाला. शबास आहे. चांगल्यावरती चांगल्यानं मात केलेली आहे.
बावन्न नंबर पैलवान विनोद गायकवाड हातवारका विरुद्ध पैलवान आदेश मशके भवानीनगर. या कुस्तीला सामाजिक कार्यकर्ते धोंडेबा अण्णा ठोंबरे यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. सर्व पैलवानांना विनंती आहे, एक ते पंचवीस वाले कुस्त्या ज्यांच्या जोडलेल्या त्यांना परत आपली कुस्ती लावली जाणार नाही. वेळेचं अचूक नियोजन या ठिकाणी संयोजन कमिटीने केलेलं आहे.
शाहू बंडलकर बारामती आणि रत्नदीप खोमणे भवानीनगर.
कृपया विनंती आहे, मैदानाचे सर्वांनी नियम पाळायचे आहेत. ज्यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड आहे त्यांनीच मैदानामध्ये यायचं. विनंती आहे संयोजकांची. अत्यंत देखणं आणि नेटकसं नियोजन बारामती कुस्ती संघाने केलेलं आहे. बारामती तालुका कुस्ती संघ
कुठून आणली?
यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन.
दिसलं ना, इथनंच आणली. हे काय इथंच दोन मिनिटं मुलाखत घेऊन आलो मी.
छप्पन नंबरची कुस्ती पैलवान नाना वाघमोडे बारामती विरुद्ध पैलवान समाज सय्यद भिगवान. या कुस्तीला मैदानामध्ये प्रारंभ होत आहे.
असं लाईव्हला कोण नाही एवढं कुस्ती येथे आलो होतो, थोडासा प्रॉब्लेम आल्यामुळे आता आपण निघालेलो आहे.
आपली कुस्ती झाली पाहिजे यासाठी सर्व पैलवानाने दक्षता घ्यायची आहे.